नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कलर्स मराठीवरील मालिका काव्यांजलीच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत मधुरा आहे. हाय,
हॅलो, नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
मस्त. कशी दिसते?
शूट <laughs> एकदम छान. अ, तुमचं आता म्हणजे बरेच महिने झाले आहेत अ, मालिका सुरू होऊन, तर आता तुम्हाला काय फीडबॅक मिळतोय ऑडियन्सकडून?
फीडबॅक छान, अ, म्हणजे प्रत्येक मालिकेसाठी फीडबॅक ऑडियन्सचा मिळत असतो. आपले जे काही प्रोमोज येत असतात कलर्सच्या पेजवरती, तर त्याच्यावरती कमेंट्स पण खूप भरभरून अ, लोकांच्या येत असतात. आणि आता थोडंसं मधुराचं कॅरेक्टर लग्नानंतर असं जरासं असं निगेटिव्ह थोडंसं झालंय, ग्रे शेडेड झालंय. तर अ, खूपदा लोक म्हणजे जेन्युइनली शिव्या पण घालतात. पण अ, ती ऑफकोर्स त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, ते त्यांचं कॅरेक्टरवरचं प्रेम असतं. कारण त्या निगेटिव्ह कमेंट्स ज्या आहेत त्याच अ, ती पावती असते ना, पोस्ट पावती असते तुमच्या अभिनयाची. अ, पण अ, मला अगदी मनापासून सांगायचं आहे की ऑफस्क्रीन मी अंजलीवर खूप प्रेम करते. पण अ, छान वाटतं, फीडबॅक मिळत असतो लोकांचा आणि त्यातून मग अ, आम्ही आणखीन जास्त चांगलं अ, काम करण्याचा प्रयत्न करत असतो. छान वाटतंय.
आता सध्याचा ट्रॅक काय चालू आहे मालिकेमध्ये?
सध्याचा ट्रॅक तर असा चालू आहे, अ, एकीकडे तिकडे विश्वजित आणि काव्याच्या आयुष्यात श्रेष्ठाचा विषय चालू आहे आणि इकडे प्रीतम आणि अंजलीचं लग्न झालंय. लग्नानंतरचे तिचे काही घरगुती काही टसल्स माझ्याबरोबर चालू आहेत. अ, ती मिडल क्लासमधून आली आहे आणि I am so very class conscious असं थोडंसं आहे. तर त्यामुळे मग तिथे थोडासा टसल होतोय की आता तू हे थोडंसं क्लासी वागणं शिकून घे वगैरे वगैरे, असा माझा आग्रह असतो. किंवा मला एक माझ्या सासूने एक शाप दिलेला आहे की तुझी जी कोणी सून असेल, जसं तू माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंस तसंच तुझी सून सुद्धा तुझ्या मुलाला तुझ्यापासून तोडेल, असं माझ्या सा-, सासूने मला शाप दिलाय. त्यामुळं त्याची माझ्या मनात इतकी भीती आहे, इतकी इन्सिक्युरिटी आहे की मी ठरवूनच टाकलेलं आहे की ही अंजली आता ना माझ्या मुलाला माझ्यापासून तोडणार. ज्या कारणासाठी मी निकिताला बाजूला केलं त्याच्या आयुष्यातून, आता इथे मी उगीचच आधीचपासूनच घाबरते की आता ही, त्यामुळे मग तिची कुठलीही ॲक्शन असेल त्याच्याकडे मी त्याच अँगलमधून बघते आणि मग मी त्याच चष्म्यातून बघते आणि मग मी इन्सिक्युअर होते. मग मला पॉझिटिव्हनेस माझा असा उफाळून वरती येतो आणि सो I behave likely आणि असं होतं की मग त्यातून टसल्स काहीतरी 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 उद्भवत जातात. ड्रामा भरपूर सुरू आहे, काही ना काही गोष्टी घडत जात आहेत. आणि आता सध्या आपण बघतोच आहे, जस्ट सत्यनारायणाची पूजा झाली आणि प्रत्येक ठिकाणी निकिता येतेच आहे काहीतरी काहीतरी विघ्न आणण्यासाठी. आणि मग त्यात सुनंदा अश्विनीची पण भर आहे, त्याही काहीतरी असे मिठाचे खडे टाकतात दुधामध्ये. सो सगळं मिळून असं बघायला मजा येते की मग आता ह्यातून सगळ्यातून ओव्हरकम कसं क-, केलं जाईल हे बघायची मजा वेगळीच आहे.
अ, म्हणजे आता सोशल मीडियावरती तर फीडबॅक मिळतच असेल तुमचं अ, तुमच्या कॅरेक्टरला घेऊन, का- कारण तुमचं ग्रे शेड आहे थोडंसं कॅरेक्टर. पण म्हणजे असं रिअलमध्ये कधी झालं का की तुम्ही असं जाताय आणि कोण असं आलं आणि बोलतायत की अरे बापरे, ही तर तीच आहे ना, <laughs> असं कधी झालंय का?
ॲक्च्युली अजून तरी तसं झालेलं नाही, कारण एकतर होतंय असं की डेली सोप आहे, तुम्हाला माहीतच आहे, मोस्टली आम्ही इथे शूटच करत असतो थ्रू आउट महिन्यातले जवळजवळ एक अ, पंचवीस दिवस, आणि मग सुट्टी वेळ तर त्या दिवशी शक्यतो घरी असतो. पण असं होतं कुठे तुम्ही बाहेर फिरायला गेलात की तुमच्या कॅरेक्टरच्या नावाने तुम्हाला ओळखतात. पण अ, अजूनपर्यंत तरी मला असं कोणी शिव्या नाही घातलेल्या प्रत्यक्ष भेटल्यावरती की काय, पण कमेंट्स मात्र येतात खूप, अ, काय हो अंजलीला किती त्रास देताय, आमच्या अंजलीला इतका त्रास नका ना देऊ, अशा ज्या कमेंट्स येतात त्या बघून खूप छान वाटतं की
पण ते तुमच्यासाठी कारण कॉम्प्लिमेंट्सच झाल्या, कारण Of course कारण तुमचं ते कॅरेक्टरच तसं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की अरे हां, म्हणजे मी छानच करते.
of course. Exactly. Yes. Yes, we take it as a compliment.
<laughs> आता अ, म्हणजे मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीनिमित्त प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे?
<chuckles> मकर संक्रांतीनिमित्त पण खूप छान ड्रामा आहे आणि अ, सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळणार आहे ते म्हणजे आपल्या सगळ्या ज्या काही महिला प्रेक्षक आहेत त्यांना अट्रॅक्शन असतं की साड्या कशा नेसल्या, दागिने काय घातले आहेत, तर नक्कीच असतं, मला माहिती आहे, कारण मला पण असतं अट्रॅक्शन. मी जेव्हा एखादं प्रोजेक्ट बघत असते स्क्रीनवर तेव्हा त्यात मी हे ऑब्झर्व करत असते. तर एकतर सगळ्या जणी खूप सुंदर दिसणार आहेत, म्हणजे आम्ही दिसतोच नेहमी, पण अ, मकर संक्रांतीसाठी स्पेशली काळ्या साड्या आहेत, अ, त्यामुळे त्यामध्ये सगळ्या जणी स्क्रीनवर खूप सुंदर दिसतात. आणि एक अ, जो ड्रामा घडतोय तोही एक वेगळाच आहे. तो काय आहे हे मी आत्ताच रिव्हील नाही करणार आहे, तो तुम्ही बघा स्क्रीनवर लवकरच.
नाही करणार.
आता आपला मकर संक्रांतीचा एपिसोड येतोच आहे. आणि अ, अंजलीचा एक स्पेशल लुक आहे, अ, हलव्याचे दागिने घातलेले आहेत, अ, तिळगुळाचे दागिने प्रीतम आणि अंजलीने, तर ते बघायची पण एक मजा आहे. खूप गोड दिसतंय ती.
अ, तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये मकर संक्रांती कशी सेलिब्रेट करता, कशी साजरा करता?
आता मा- माझ्या रिअल लाईफमध्ये अर्थातच अ, तिळगुळ वाटून आणि आम्ही तिळगुळाच्या वड्या करतो घरी, आणि माझ्याकडे मी खूप मोठं हळदी कुंकू करायचे. पण आता गेली सहा वर्ष मी जसं ह्या सिरियलच्या क्षेत्रात आहे तसं असं होतं की इथेच इतकं अ, काम चालू असतं की पर्सनल तसा फारसा वेळ मिळत नाही. पण माझ्याकडे खूप अ, छान हळदी कुंकू असायचं. त्यानिमित्ताने दरवर्षी अ, माझ्या ज्या कोणी संपर्कातल्या बायका आहेत त्यांना सगळ्यांना मी घरी बोलवायचे आणि छानसं काहीतरी वाण द्यायचं. त्यानिमित्ताने भेट होते आपली, शेअरिंग होतं. आता थोडंसं मी ते मिस करतेय, पण अ, हरकत नाही, मी स्क्रीनच्या माध्यमातून त्या सगळ्यांना भेटतेय. सो पर्सनल लाईफमध्ये अशी असते, म्हणजे भोगी आदल्या दिवशी, अ, मग संक्रांत, मग भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी, लोणी हे सगळं असतं. आणि संक्रांतीला गुळाची पोळी खूप स्पेशल असते आपल्याकडे. तर हे सगळं सेलिब्रेशन मी खरं तर मिस करते, पण त्याची गंमत एक वेगळीच.
मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
अरे, मकर संक्रांत काय, आपल्या सगळ्यांमधला गोडवा जो आहे तो अर्थातच वाढू दे. तुमच्या परस्पर नात्यांमधला गोडवा आणि आमच्या आणि तुमच्या नात्यांमधला गोडवा सुद्धा असाच वाढताच राहू दे. आणि सिरियलवर तर तुम्ही प्रेम करताच आहात, असेच तुमचे फीडबॅक्स आम्हाला मिळत राहू देत, असंच तुमचं प्रेम आम्हाला मिळत राहू दे.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला ऑल the very best तुमच्या या म्हणजे अपकमिंग एपिसोडसाठी. Thank you.
Thank you, thank you so much.